मला वाटतंय चार राज्यामध्ये, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या चारही राज्यामध्ये 5000 प्लस बोरवेल आणि विहीर पॉईंट सुपर डुपर हिट झाले. आणि त्या असं होतं मित्रांनो, जे लोक आपले व्हिडिओ बघितले ते सगळे त्रस्त झाले होते की बाबा कोणाचे 10 पॉईंट फेल, 20 पॉईंट फेल, 35 पॉईंट पण फेल. तर आपण त्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचण्याचं काम यासाठी केलं. मी हे सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, बाबा तुमचं पाणी तुम्ही स्वतः शोधायचं आहे. पण ते म्हणले सर आमचे 10 फेल, 25 फेल, 15 फेल, आमचं धाडसच होत नाही. त्याच्यामुळे माझी झाली धावपळ सुरू. 24 तास कंटिन्यू रूट होते आमचे. एक दिवसात 500, 600, 900 किलोमीटरपर्यंत प्रवास व्हायचा. मित्रांनो, एवढी धावपळ, रात्री 12लाही पॉईंट शोधला, 2लाही शोधला, 4लाही शोधला आणि 5लाही शोधला. हा प्रयोग पैशासाठी केलेला नव्हता किंवा हा करायचा पण नसतो. मला असं वाटतं शेतकऱ्यांनी किंवा जे सबस्क्रायबरनी प्रेम दिलं त्याच्या प्रेमापोटी किंवा विश्वासापोटी आपण हे काम सुरू केलं आणि त्यांच्या ग्राउंडला गेलो. भरपूर काम झालं या प्रयोगावर मित्रांनो. आता ते नवीन नवीन काय सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत, काय काम झाले. आता जे जुने सबस्क्रायबर त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी माहीत नाही झाल्या अजून. तर चला मित्रांनो, सुरू करूयात, भरपूर वेळ काही घेत नाही. मित्रांनो, हा आहे नवीन प्रयोग आणि हे काय आहे हे ज्याला माहीत नाही त्यासाठी. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असतील, पण जमिनीतील पाणी कसं शोधायचं आणि ते पण नवीन पद्धतीने, हा प्रयोग मला वाटतं तुमच्यापर्यंत पोहोचला की नाही माहीत नाही, पण ज्यांच्यापर्यंत पोहोचला त्यांच्यापर्यंत मी पण पोहोचलो आणि प्रयोग सुपर डुपर हिट झाले. महाराष्ट्रामध्ये मला वाटतंय चार राज्यामध्ये, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या चारही राज्यामध्ये 5000 प्लस बोरवेल आणि विहीर पॉईंट सुपर डुपर हिट झाले. आणि त्या असं होतं मित्रांनो, जे लोक आपले व्हिडिओ बघितले ते सगळे त्रस्त झाले होते की बाबा कोणाचे 10 पॉईंट फेल, 20 पॉईंट फेल, 35 पॉईंट पण फेल. तर आपण त्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचण्याचं काम यासाठी केलं. मी हे सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, बाबा तुमचं पाणी तुम्ही स्वतः शोधायचं आहे. पण ते म्हणले सर आमचे 10 फेल, 25 फेल, 15 फेल, आमचं धाडसच होत नाही. त्याच्यामुळे माझी झाली धावपळ सुरू. आपण फेब्रुवारीमध्ये सुरू केलं होतं पाठीमागच्या वर्षी. फेब्रुवारी 2023 ते आजपर्यंत एक 10 दिवसापूर्वी माझं स्टॉप केले मी प्रोजेक्ट. 24 तास कंटिन्यू रूट होते आमचे. एक दिवसात 500, 600, 900 किलोमीटरपर्यंत प्रवास व्हायचा. मित्रांनो, एवढी धावपळ, रात्री 12लाही पॉईंट शोधला, 2लाही शोधला, 4लाही शोधला आणि 5लाही शोधला. रात्रभर प्रोजेक्ट राहायचे, दिवसभर बी प्रोजेक्ट राहायचे, प्रवास राहायचा, उष्णता एवढी राहायची. नागपूरसारख्या ठिकाणी 40, 50, 50, 48 ते 50 डिग्री तापमान राहायचं. विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये 45च्या आसपास तापमान राहायचं. एवढ्या तापमानामध्ये काम केलं, भरपूर त्रास झाला. हा प्रयोग पैशासाठी केलेला नव्हता किंवा हा करायचा पण नसतो. मला असं वाटतं शेतकऱ्यांनी किंवा जे सबस्क्रायबरनी प्रेम दिलं त्याच्या प्रेमापोटी किंवा विश्वासापोटी आपण हे काम सुरू केलं आणि त्यांच्या ग्राउंडला गेलो. आता असा व्हिडिओ बनवला होता की बाबा स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं ते तुम्हीच प्रयोग करायचे आहेत. आता याचे बेसिक पुन्हा तुम्हाला सांगणार आहे की बाबा हे पाणी कसं शोधायचं आणि हा नवीन प्रयोग काय आहे जे नवीन असतील त्यासाठी. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडलं तर लाईक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा आणि आवडलं तर शेअर करा. हा एक माझा म्हणजे महत्त्वाचा सल्ला मी तुम्हाला देत असतो. आवडलं तर सगळ्या गोष्टी करायच्या. व चॅनलवर फेकला व्हिडिओ म्हणजे तो तुमच्यापर्यंत आला मग तुम्ही त्याला लाईक केलं पाहिजे असं काही नाही. तुम्हाला आवडलं, तुमच्या मनापासून जर आवडलं तरच त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, अन्यथा पुढचा व्हिडिओ बघा. सगळ्यात महत्त्वाचं हा प्रयोग काय आहे तुम्हाला मी आजपासून आपला काय आहे माहिती का, सिरीज नवीन सुरू केलेली की जे गेल्या वर्षी व्हिडिओ टाकले होते तेच आता फक्त थोड्या नवीन ढंगाने तुम्हाला समजले पाहिजे या हिशोबाने टाकतो. जे नवीन सबस्क्रायबर असतील का काही काही जुन्या सबस्क्रायबरना कळलंच नाही हे काय आहे. आता हे पहिल्यापासून सांगतो, कमेंटमध्ये तुम्ही अजून मागे पाठीमागे जाऊन बघा, व्हिडिओ बघितल्यानंतर समजतं हे काय आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं असतं की काय आहे. तर मला असं वाटतं इथून पुढं जे बी शेतकरी त्रस्त असतील, पाणी नाही त्यांना, 10, 5, 15, 20 बोर फेल आहेत आणि त्यांच्या जमिनीला पाणी नाही, एवढा मोठा शेतकरी एकदम गरीब होतो त्या पाणी नसल्यामुळं. तर मला असं वाटतं ह्या प्रयोगाने जर तुम्ही पाणी शोधलं तर 100 आणि 101% तुमचा पॉईंट सुपरहिट, याच्यात काही डाऊटच नाही. भरपूर काम झालं या प्रयोगावर मित्रांनो. आता ते नवीन नवीन काय सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहेत काय काम झालंय. आता जे जुने सबस्क्रायबर त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी माहीत नाही झाल्या अजून. तर चला मित्रांनो सुरू करूयात, भरपूर वेळ काही घेत नाही. मित्रांनो हा आहे नवीन प्रयोग आणि हे काय आहे हे ज्याला माहीत नाही त्यासाठी हे आहेत आपल्या घरासाठी जे वापरले जाणारे लोखंड असतं 6 mm, हे 6 mmचा रॉड आहे. हे 2 रॉड घ्यायचे 6 mmचे आणि लांबी आहे 3.5 फूट, म्हणजे सगळ्या रॉडची पूर्ण. आणि बेंड वाकडं केलंय तिथून पुढे 3 फूट आणि पाठीमागं अर्धा फूट वाकडं केलेलं आहे. हे वाकडं करताना डायरेक्ट काटकोनात वाकडं करू नका, एखाद्या होलमध्ये घालून वाकडं करा आणि थोडंसं पाठीमागं ठेवा, असं पूर्ण पाठीमागं नाही आणि पूर्ण पुढेही नाही. ज्यावेळेस तारा तुम्ही इथं पकडता त्यावेळेस ते इथं लागले नाही पाहिजे, ह्या हाडाला लागले नाही पाहिजे, डायरेक्ट मोकळ्या मनाने पाठीमागे गेले पाहिजे आणि ते पुढे आले पाहिजे. तर मित्रांनो हा प्रयोग मला असं वाटतं समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीने हा प्रयोग शिकावा आणि स्वतःचं पाणी स्वतः शोधावं. भरपूर फसवणूक होऊ शकते, अभ्यासक फार कमी आहेत महाराष्ट्रामध्ये. मी 1.5 वर्षापासून सांगतोय. काय होतं, बरेच लोक खोटं बोलून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील, अभ्यासक फार कमी आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण सगळ्या महाराष्ट्रात ते कुठं कुठं जाणार आहेत. तर जे खास अभ्यासक आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, परिणामी तुम्ही वैतागलेले असता, पाणी नसतं, तुम्ही कसंही पाणी पाहिजे या आशेने कोणालाही बोलून पॉईंट घेतला जातो. मला असं वाटतं स्वतःचा आत्मविश्वास वाढवा आणि स्वतःचे पॉईंट स्वतः घ्या. आता तुम्हाला कळलं असेल, लोखंडी रॉड आहेत, लोखंडी रॉड आहेत. पुन्हा सांगतोय, यांनी कुठलाही तुम्हाला शंका ठेवू नये. लोखंडी रॉड आहेत तर लोखंडी रॉड आहेत, याला कुठं तांबा नाही, कुठं पितळ नाही, कुठं काही नाही. हे आहेत लोखंडी रॉड. काय दिसतात का जवळून बघा एकदा, आणि तुम्ही म्हणता नाही काही कलर वगैरे मारलाय. ही चमकते, स्टीलचं नाही हा, हे हाताने घासून घासून चमकते, पुन्हा तुमचे चमकतील. तर चला मित्रांनो, आज फक्त या काय आहे आणि हे कसं पकडायचं आणि हे पाण्यावरच फिरते का हे आपण बघणार आहोत. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये डेली तुम्हाला आता नवीन काहीतरी येणार आहे. तर चला मित्रांनो, याला पकडण्याची पद्धत मी सांगतो. ह्या रॉडला इथून एक बोट सोडायचं, ह्या कॉर्नरपासून एक बोट सोडायचं आणि त्याच्या खाली इथं बोट ठेवायचं आणि याच्यावर ठेवायचं. बघा ही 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 आणि करंगळीचा शेंडा येईल तिथं. बघा आता याच्यावर ठेवलं, ठेवलं का याच्यावर, याच्यावर ठेवल्यानंतर करंगडीच्या कुठं आलं आणि अंगठा इथं नाही ठेवायचा, अंगठा तिसऱ्या बोटाजवळ ठेवायचा किंवा तुम्हाला जसं पकडण्यासाठी सोपं येतं तसं पकडायचं आणि तारा उचलायचा. तारा उचलल्यानंतर जमिनीपासून जमिनीच्या प्यारला पाहिजे तारा. बघितल्या का, ही तार बी जमिनीच्या प्यारला आहे सारख्या. आता ही पकडल्यानंतर सेम ही दुसरी पण तशीच पकडायची, उचलायची. यांचं पोटापासून अंतर अर्धा फूट ठेवायचं, दोन्ही हाताचं अंतर अर्धा फूट ठेवायचं आणि शेंड्याचं अंतरही अर्धा फूट ठेवायचं. ज्यादा पुढेही नाही, ज्यादा मागेही नाही. आणि ज्यावेळेस तारा आता फिरवतो मी, हाता फिरलेला नाही, फिरवतो, फिरल्यानंतर हात जवळ आणायचे नाही. आता तुम्ही नुसते हात जवळ जरी आणले तरी तारा ऑटोमॅटिक पाठीमागे जातील. हा एक मोठा एक त्याच्यातला प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता आमचं इथं बोरवेल आहे, बोरवेल दाखवा तिकडे, त्याच्यावर आपण जाऊ आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करतो की बाबा कसं शोधलं जाऊ शकतं किंवा याच्यामध्ये याचे काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का. याचं मुवमेंट तेव्हाच होतं ज्यावेळेस पाणी असेल, ज्यावेळेस लाल गेरू असेल, ज्यावेळेस लाल काळा मटेरियल असेल, सिमेंटी प्रकार मटेरियल असेल किंवा मांजऱ्या लाल, हिरवा आणि काळा या तिन्ही मांजऱ्या म्हणजे 7-8 प्रकारच्या मटेरियलवर ते फिरलं जातं आणि त्याच्यावर आपण कसं यश मिळवलं त्याच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवून नेणार आहेत. ते सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. या गोष्टी असतानाही तारा फिरल्या तरी त्या मटेरियल कोणता असावा, म्हणजे काय काय प्रकार असू शकतो किंवा पाणी असू शकतं. या 8 पैकी आता पाणी असेल नाही तर मग ते 7 प्रकारचं मटेरियल असेल, त्या 7 प्रकारातला कुठलाही निघू शकतो किंवा पाणी निघू शकतो. याच्यापर्यंत देवाने किंवा तुमच्या सहकार्याने, तुमच्या विश्वासाने आपण पोहोचलोय. तर चला मित्रांनो, हे पुढच्या वेळेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सध्या तुम्हाला इथं जे पाणी आहे 4 लाईन, तर 4 लाईनच्या चारही लाईन तुम्हाला दाखवतो फिरवून पाणी आहे का नाही. आता याच्या 4 बाजू आहेत. ही आहे उत्तर दक्षिण, ही आहे पूर्व पश्चिम, ही आग्नेय नैऋत्य, ईशान्य कोणती वायव्य, कोणत्या का असताना बाजू 8 आहेत, दिशा 4 दिशा आणि 4 उपदिशा. ती आहे उत्तर दक्षिण. हे 4 लाईनवर पॉईंट पडला होता, 4 ठिकाणी याला पाणी लागलं होतं ज्यावेळेस पाणी लागलं त्यावेळेस.
मित्रांनो, हा पॉइंट म्हणजे आमच्या भागातला सगळ्यात वेगळ्या पद्धतीचा म्हणजे एक आश्चर्यजनक पॉइंट आहे. इकडे खाली 300 फूट खोली आहे, इकडे खाली 300 फूट खोली आहे, पाठीमागे 300 फूट 400 फूट, इकडे 300-400 फूट. हा एक टेकडीचा भाग आहे आणि टेकडीच्या सेंटरला आपला पॉईंट बेस घेतलेला आहे. हे मंदिर दाखवा पाठीमागं, हे मंदिर बघा, हे मंदिर एकदम माथ्यावर आहे आणि बाकी पूर्ण भाग डोंगराळ भाग आहे आणि यामधला सेंटर आहे माथ्याचा, माडाणाचा. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ज्यावेळेस शोधला हा पॉईंटला झाला 6-7 वर्ष जादा झाले उलट, त्या टायमाला मला सुद्धा आश्चर्य वाटलं होतं. खरं सांगतो, हा प्रयोग आपला 3-4 वर्ष झालतं त्यावेळेस, ते म्हणजे 10 वर्षापूर्वी आपला हा प्रयोग आपण पूर्ण काम केलं याच्यावर. आणि त्याच्या अगोदर छोट्या तारा होत्या, म्हणजे 18 वर्ष तारावरच काम करतो, फक्त छोट्या मोठ्या. तर 10 वर्षापासून जवळजवळ 10-11 वर्ष झाले असतील मला वाटतंय. तर त्या टायमाला ती 2-3 वर्ष चालतं आणि स्वतःचा पॉईंट ज्यावेळेस आला तो घरचे म्हणले, बाबा तू स्वतः पाणी बघायचंय, आपल्याला काय बाहेर पाणी बोलवायचं नाही. मला चालतंय. आलो, गाड्या वगैरे येऊन थांबलेल्या होत्या, पॉईंट शोधला, पण मनात धचके, अरे बापरे प्रयोग तर सुपरहिट आहे, पण आपल्या इथं काय होईल, शेवटी ते एक असतं माणसाला. आणि गाडी लागली, 90 फुटापासून पाणी लागत गेलं, 270ला बंद करावं लागला, कारण ते खाली जायला जेवढं पाणी निघालं. आणि मग त्यावेळेस आश्चर्य वाटलं, अरे बापरे ह्याचा प्रोजेक्ट सुपरहिट झाला, कारण या ठिकाणी झाला याचा अर्थ महाराष्ट्रात कुठेही झाला, त्याच्यात काय वाद नाही. आणि त्याच्यानंतर मागचे 1.5 वर्ष 5000 प्लस पॉईंट सुपरहिट करताना डोंगर माथ्यावर जे मॅक्झिमम पॉईंट झाले, कारण जे खड्ड्याचा भाग आहे तिथं बऱ्यापैकी चाळण झालेली आहे, तिथं काय पाणी राहिलेलं नाही. तर चला मित्रांनो, पहिलं तर आपण उत्तर दक्षिण लाईन चेक करायची म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेकडे जावं लागेल. तर चला बघा, त्या लाईनवर आलो, तारा पाठीमाग गेल्या, पुढं लोटल्या, ते पुन्हा पाठीमाग गेल्या, सेम गोलाकार फिरायचंय. तिथं आली दुसरी लाईन, गेल्या पाठीमाग, पुढं पुढं लोटल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या. माझ्या हाताची मुवमेंट बघा, हात माझा हलत नाही, फक्त तारा मागे जातात, तारा पुन्हा थोडे पुढे लोटले जातात, हात तिथंच असतात. <coughs> खोकला आला बा. तर चला मित्रांनो, पुन्हा दाखवतो तुम्हाला, ती खोकला आल्यामुळे तुम्हाला हे नाही झालं. तारा गेल्या पाठीमाग, आल्या पुढे लोटल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुन्हा का आल्या, का आल्या, त्याचे कारण तुम्हाला पुढे सांगणार आहे सगळं, का पुढे आली. आता इथं पुढे नाही आली, इथून पुढे नाही आली, इथं समोर काय आली, पाठीमाग लोटल्यानंतर पुन्हा पुढे आली. आता बघा, ही लाईन इथं, ही लाईन इथं लागली बघा, ही पाठीमाग गेली, पुढे आली, पाठीमाग गेली, पुन्हा पुढे आली आणि क्लोज झाली, म्हणजे क्रॉस झाला याचा. पुढे लोटल्यावर पाठीमाग गेलं, पुन्हा पुढे यायला नाही पाहिजे. आता बघा, सेम इथं बी तसंच होणार आहे, त्याचं कारण तुम्हाला लगेच 2 मिनिटात सांगतो. बरेच पाणी शोधकाला माहित आहे की नाही माहित नाही. गेली पुढं, पुढं लोटली, पाठीमाग गेली, पुन्हा पुढे आली आणि क्रॉस झाला. म्हणजे काय झालं माहिती की मित्रांनो, कळालंय काय झालंय? एक ठिकाणी तसं झालं, 2 ठिकाणी तसं झालं, 3 ठिकाणी तसं झालं, आता अजून एक ठिकाणी होणार आहे तसं.
पाठीमाग गेली, पुढे लोटली, पाठीमाग गेली, आता नाही पुढे आली. म्हणजे सगळ्यात महत्वाचं हे पाणी येण्याच्या दिशा, इकडून पाणी तिकडे चाललेली आहे, पुढे कट झालेलं आहे, पुढे कट झालेलं आहे म्हणजे पाणी नाही. कळलं मित्रांनो? या ठिकाणी पाणी आहे. आता तुम्हाला थोडं सांगितलंय, याचे व्हिडिओ तुम्हाला स्पेशल एका एका गोष्टीवर एक एक व्हिडिओ राहील, डेली राहील, दिवसात 2 राहतील. नक्की बघा, आवर्जून बघा, आवडलं तुमच्या मित्राला शेअर करा. आता हे दाखवण्याचा प्रयत्न यासाठी केला की तारा खरंच फिरतात का, यासाठी तुम्हाला तारा बनवायला लागतील. फार सोपं, फुकट मिळतात हे काय कुठे विकत आणायचं नाही, काय नाही. आणि पाणी बी फुकटच बघायला शिकायचंय, कोणालाही पैसे द्यायचे नाहीत. ताराही फुकट, पाणी शोधायचं पण फुकट, आणि पाणी लागणार बी भरपूर फुकट. चला मित्रांनो, ज्यादा काही बडबड करणार नाही. माझ्या जुन्या सर्व सबस्क्रायबरना सगळ्यांना माहिती आहे मी काय आहे, मी कोण आहे, माझा काय परिचय. सहसा माझं गाव ग्रामीणवाडी आहे पहिल्यापासून. मी कुठेही माझा मोबाईल नंबर असा कुठं दिलेला नाही बा, माझा ह्यो नंबर ह्यो नंबर, तरी महाराष्ट्रातून लाखो कॉल झाले. कसे झाले? काही इंस्टाग्रामवर झाले. इंस्टाग्रामवर कोणी एखाद्या लाईव्हमध्ये फार परेशान लोक असताना एखादा पॉईंट नंबर दिलेला असेल, तो लोकांपर्यंत पोहोचला, त्याच्यावर फोन केले. एक दिवस पाठीमागचा फोन आपण असंच कोणाकडून तरी तो viral झाला नंबर, आणि एका दिवसामध्ये 2500 कॉल झाले. आणि मग माझं डोकं हँग झालं, अरे बापरे, माझं नरड्याला कोरड पडली, एवढे कॉल अटेंड कसे करायचे, लोकांना प्रत्येकाला बोलावं लागतं थोडंफार. तर मी तो नंबरच सध्या होल्डवर ठेवलेला आहे. तो नंबर पुढच्या याला दिवाळीनंतर चालू होणार आहे. कोणाच्याही समस्या असू शकतात, प्रत्येका समस्येपर्यंत पोहोचण्याचं काम आपण करू. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. डेली व्हिडिओ बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, तुम्ही स्वतःचे पाणी शोधक स्वतः बनणार. आपल्याकडे 2-3 महिने टाइम आहे, 2-3 महिने व्हिडिओ होत राहतील, इन डिटेल पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहायला मिळेल. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच, भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.